जर पाहिलं तर चढाईसाठी विनायक दिवलांग संघाचा हा खेळाडू पिका जय हनुमान मेढेकर संघाच्या प्रांगणामध्ये पहिली चढाई, पहिल्या चढाईमध्ये कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थाने यशस्वी प्रयत्न म्हणावा लागेल. पहिल्या चढाईमध्ये आपल्या संघाचं खातं खोलतोय. त्यास प्रत्युत्तर पुन्हा एकदा मेढेकर संघाचा हा खेळाडू. सातास एक चढाई बोनस गुणावर असताना शांत चढाई. तर चढाईसाठी पुन्हा एकदा विनायक दिवलांग संघाचा जय. जर पाहिलं दोन्ही संघ दोन्ही संघ तुल्यबळ संघ, अशा प्रकारचे दोन्ही संघ. प्रत्येक संघ आपल्या संघाला समोरच्या संघाला पराभूत करण्यासाठी जिद्दीने मैदानामध्ये उतरलेला आहे. तर जिद्द चिकाटी शेवटपर्यंत टिकून ठेवणं महत्वाचे असेल. वाटलं होतं शेवटच्या क्षणाला की पुन्हा एकदा आपल्या संघाकडे काहीतरी गुणाची आघाडी घेऊन येणार, परंतु शेवटचा क्षण स्वतःवर नाराज, शांत अशी केली. खऱ्या अर्थाने आपल्या संघाकडे जर पाहिलं तर दोन गुणाची आघाडी असताना धोका पत्करायचा नाही. तर मेढेकर संघाचा युवा खेळाडू स्वतः आत्महत्या करतोय, संघाच्या बाहेर जातोय. चढाईमध्ये गुण मारणं अनिवार्य. चारास चढाई, चारामध्ये जेवढे गुण मारणं कठीण असतो अशी ही चढाई. शक्ती आणि युक्तीचा खेळ, अतिशय संयमी खेळ, खेळ हाच मेळ.
जर पाहिलं तर सोळा जानेवारी, चौदा पंधरा जानेवारी जर पाहिलं तर वर्षातील पहिला नवीन सण मकर संक्रांतीचा पहिली आठवण, पहिली साठवण, पहिल्या सणाच्या पहिल्या शुभमुहूर्तावर नेहमी सांगावेसे वाटते, समोरासमोर जरी नसलो तरी मनाने जवळ यायला हवं, दुरून का होईना सदैव सोबत असायला हवं. खऱ्या अर्थाने पुनश्च त्याच प्रकारची चढाई वाटलं होतं शेवटच्या क्षणाला पुन्हा एकदा आपल्या संघाकडे येताना काही गुण पुन्हा सहजरित्या आणू, परंतु कुठेतरी ताकद कमी पडते. झालं गेलं विसरून पुन्हा एकदा सुख दुःखाचे भागीदार व्हायला हवं. खरं तर थोडं गोड आपणही वागायला हवं. सगळं भार तिळगुलावर कशाला. खऱ्या अर्थाने जर याला म्हटलं जातं हा मकर संक्रांतीचा सण. जर मेढेकर संघ जर पाहिला तर युवा खेळाडूंचा संघ, तेवढाच चपळ संघ. हे काय घडतंय? वाटलंही नव्हतं, छोटासा जीव आहे, खेचला जातोय, थांबवला जातोय. शेवटी पंचांच्या मुखातून शेवटला शब्द आला की रेडर सेफ. खऱ्या अर्थाने सुंदर चढाई मानावी लागेल. विनायक दिवलांग संघाचा हा खेळाडू वारंवार चढाई करणारा आता मात्र जेरबंद होतोय मेढेकर संघाच्या प्रांगणामध्ये. खऱ्या अर्थाने गतवर्षी कुमार गटाकडून रायगड जिल्हा संघाकडून ज्याने प्रतिनिधित्व केलं असा हा मेढेकर संघाचा नऊ नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू विनायक दिवलांग संघाच्या प्रांगणामध्ये. विनायक दिवलांग जर पाहिला तर एक नामांकित संघ, जर मेढेकर संघ जर पाहिला तर मेढेकर संघ सुद्धा एक नावाजलेला संघ आहे.
तर आज तो खेळाडू बाद होतोय. स्वतःवर कंट्रोल असणं महत्वाचं आहे. तर चढाईसाठी पुन्हा एकदा जय सज्ज. दुःख असावे तिलासारखे, आनंद असावा गुलासारखा, आणि तुमचे आयुष्य असावे मकर संक्रांतीच्या सूर्यासारखे. मित्रांनो, मुक्या प्राण्यावर प्रेम करा. खऱ्या अर्थाने देवाच्या गाभाऱ्यात गेल्यानंतर देवाला जर दान नाही दिलं तरी चालेल, पण उपाशी पोटी असणाऱ्या कुत्र्याला कधीतरी बिस्किट घाला. खऱ्या अर्थाने मित्र, अन्नदान हीच खरी सेवा, अन्नदान हेच श्रेष्ठ दान. तर आपल्या चढाईमध्ये दोन गडी बाद करतोय. जर पाहिला तर मेढेकार संघ थांबला जातोय, रक्त संचारला जातोय, परंतु काय करणार, सर्व डावपेच. तर पुन्हा एकदा दिवलांग संघाचा हा खेळाडू जर पकड झाली तर सुपर टॅकल. नामी संधी होती मेढेकार संघाला, परंतु दिवलांग संघ सुद्धा जर गुणफलक पाहिलं तर काही गुणांची फक्त आघाडी, पाच आठ. मेढेकार संघ खेळण्यासाठी सज्ज.
इकडून जा, ए डीपी इकडून जा. अरे इकडून आहे रस्ता.
तर दिवलांग संघाकडून जर पाहिला तर आपल्या संघाची पूर्ण जिम्मेदारी आपल्या खांद्यावर घेतलेला अकरा नंबरची जर्सी परिधान केलेला हाच तो साहिल पाटील. आपल्या प्रत्येक चढाईमध्ये काहीतरी नाविन्य करण्याचा प्रयत्न, स्वतःला रोखतोय, स्वतःला थांबवतोय. तर त्रुटीत काळाचं अवलंबन, काही गुणाची पिछाडी असताना आता संघ कोचांच्या माध्यमातून ती पिछाडी पुन्हा एकदा भरून काढण्यासाठी मेढेकार संघ सज्ज.
मेढेखार संघाला जर विजयी व्हायचं असेल तर खऱ्या अर्थाने गेम दाखवावा लागेल. दिवलांग संघाला जर थांबवायचं असेल तर आपल्या चढाईमध्ये पुन्हा एकदा साहिल, ज्याला आला राग तोच कबड्डीचा वाघ. तर आता मात्र साहिल पाटील काय करतोय? चढाईमध्ये गुण मारणं अनिवार्य. काही क्षण काही सेकंद सुपर टॅकल खऱ्या अर्थाने मारलेला आहे खेळाडूला. काही असो बदल घडवणं महत्वाचं. तर पुन्हा एकदा या चढाईमध्ये रोखलं जातोय. अति घाई संकटात जाई. संघ कुठे समसमान गुणावरती आला असता पुन्हा एकदा जर गुणफलक जर पाहिलं तर मध्यंतराला विनायक दिवलांग नऊ, जय हनुमान मेढेखार सात, नाम मात्र दोन गुणाची आघाडी. यापुढील होणारा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना श्रीराम कमलपाडा प्रतिज्ञा बांधन. आपणास दुसरा पुकार असेल, आपण तयारीमध्ये राहायचंय. जर पहिल्या सामन्यापासून जर पाहिलं तर कदाचित हाच डावपेच हाच गुणफलक सरताना दिसला, काही शा गुणाची आघाडी. तर जर पाहिलं मध्यंतराला विनायक दिवलांग नाम मात्र दोन गुणाची आघाडी. सुंदर प्रयत्न, बोनस गुण प्राप्त करतोय दिवलांग सारख्या भल्या मोठ्या संघाच्या प्रांगणामध्ये मेढेखार संघाचा हा युवा खेळाडू. जर या खेळाडूला बाद केलं तर पुन्हा एकदा सुपर टॅकल होण्याची नामी संधी. काय घडतोय काय बिघडतोय? सावध पवित्रा स्वतःला रोखतोय. आपल्या संघाकडे आघाडी असताना बिघाडी नको, रिक्त हस्ते मागे परततोय. आता मात्र जलवा काही नवीन. तर खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर मेढेखार संघ छोट्या खेळाडूंचा संघ असलेला संघ म्हणावं लागेल. चढाईसाठी जय चारास एक, चारामध्ये गुण मारणं तेवढं कठीण असतो असं समीकरण खेळाडूसाठी.
चार एक एक चार. गुण फलक पाहिलं तर पुन्हा एकदा सम समान गुणांवरती बरेच सामने असे झाले. तर जयला आता अटॅक करावा लागेल, मेढेकर संघाला जाल पेरावा लागेल. हा जर मोठा मासा गळाला लागला असता तर मेढेकर संघ फ्लॅट झाला असता. कोपरा रक्षकाला बाद. सुंदर चढाई. कोणाला बाद करतोय? ज्याच खेळाडूने मागच्या चढाईमध्ये एक गुणाची भर केली होती असा खेळाडू संघाच्या बाहेर जातोय. संघ कोच याच मंडळासाठी आताच आलेली देणगी सोशल मीडिया प्रमुख शिंदे गट आदरणीय प्रतीक जगन्नाथ पाटील पेझारी ढोलपाडा यांच्याकडून या मंडळासाठी रोख रुपये एक हजार शंभर रुपयाची देणगी आलेली मंडळाच्या वतीने प्रतीक पाटील सरांची करा. खऱ्या अर्थाने चढाई पाहिली, चढाईमध्ये काय घडतोय काय बिघडतोय, दोन गडी बाद करतोय. पुन्हा जर पाहिलं तर मेढेकर संघ आघाडीवर. काय घडत होत काय बिघडत होत, खऱ्या अर्थाने मगाशीच म्हटलं रायगड जिल्हा संघाकडून त्यांनी प्रतिनिधित्व केलं. काय लाईनमॅनचं लक्ष, रुपेश पाटील सज्ज. मित्रांनो, खेळाडूचा पाय फॉल होतोय काय, बाहेर काढतोय काय, खऱ्या अर्थाने चलाकी म्हटली गेली तर लाईनमॅनला म्हणावी लागेल. लाईनमॅन पाण्याची व्यवस्था. आदरणीय राजू समजिसकर सर, आपण असं विनंती या मंडळाच्या वतीने आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. खऱ्या अर्थाने आपली ही जागा निश्चित केलेली आहे, ही जागा गरम करायची आहे. या तर चढाईसाठी पुन्हा एकदा मेढेकर संघाचा हाच खेळाडू अतिशय शांत, चलाक आणि चपल म्हणावा लागेल. मोह नसावा पैशाचा, गर्व नसावा रूपाचा, झोपडी का असेना पण तिथे घास असावा सुखाचा, घास असावा सुखाचा. अशा प्रकारे शांततेत चाललेले सामने.
प्रहार करावा लागेल. काय करतो पुन्हा एकदा पुन्हा आपल्या संघासाठी मोलाचं योगदान. चुकीला माफी नाही असे खेळाडू वृत्ती. तर जय याच्याकडे आता मात्र पूर्ण जिम्मेदारी जयला घेरला जातोय. यशस्वी वारू रोखला जातोय. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जाळ रोवलं गेलं होतं आणि त्या जाळ्यामध्ये मोठा मासा घालायला लागतोय जय धुमाल यांच्या साह्याने. विनायक दिवलांग पाहिलं तर सागर पाटील संघाच्या बाहेर, उसळत रक्त संघाच्या बाहेर. खऱ्या अर्थाने सागरची कमतरता या ठिकाणी पाहायला भेटते. तर मेढेकर संघाचा हा खेळाडू वारंवार चढाई करतो. या चढाईमध्ये जर घेरलं झेरलं थांबवलं तर खऱ्या अर्थाने दिवलांग संघ बरोबरी करेल. तर चढाईसाठी दहा नंबरची जर्सी प्रदान केलेला दिवलांग संघाचा हा खेळाडू आता मात्र काय करतोय छोट्याशा खेळाडूकडून, त्याला रोखला जातोय. वा वा, सुंदर अशी या ठिकाणी खेळी म्हणावी लागेल.
सामना संपायला शेवटचे पाच मिनिटे. चौदा अकरा, अकरा चौदा.
सामना संपायला पंचांनी सांगितलं शेवटचे पाच मिनिटे. चौदा अकरा, अकरा चौदा. नाम मात्र तीन गुणाची आघाडी मेढेकर संघाकडे. दिवलांग संघ कुठेतरी गोत्यात आला असताना जर या चढाईमध्ये जर गुण मारावा लागेल, गुण मारलं तर काय पलट. वा वा वा, खऱ्या अर्थाने जर पाहिलं होत्याच नव्हतं, अति घाई संकटात जाई. रुपेश यांच्या माध्यमातून जर पाहिलं मोठी चुकी म्हणावी लागेल. संजीवनी कोणाला? साहिल पाटीलला. गुणफलक पाहिलं तर बारा पंधरा पंधरा बारा, तीन गुणाची आघाडी अजूनपर्यंत मेढेखार संघाकडे. तर आज तो मेढेखार संघाचा खेळाडू आपल्या चढाईमध्ये वारंवार गुण मारतोय, गडी मारतोय. आता मात्र चढाई काय असणार? चढाई कोणती असणार? चढाई की लढाई, लढाई की चढाई. खऱ्या अर्थाने घडलं बिघडलं शेवटपर्यंत काय होतोय? या ठिकाणी समालोचक अजित सर नाहीयेत, परंतु सामना चुरशीचा आहे. विनायक दिवलांग म्हटलं की रायगड जिल्ह्यामधील मोठं नाव, तर आज मेढेखार संघामध्ये खेळतोय. सुंदर केले खऱ्या अर्थाने अति घाई संकटात जाईल. खऱ्या अर्थाने जे ब्रीद वाक्य आहे यशस्वी म्हणावं लागेल. शेवटचे क्षण उलटत होते, शेवटचे क्षण पलटत होते. शेवटच्या क्षणाला आता मात्र काय होतोय? चुरस, शेवटचा क्षण, सुपर टॅकल, दोन गुण. जर पाहिलं तर रुपेश कुठेतरी घातकी घणाघाती ठरला. जो लोणाचा बोजा दिवलांग संघावर पडत होता त्याच लोणाच्या बोजाला थांबवलं गेलं रुपेश याच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने नवी पर्वणी, नवीन सुरुवात. गुणफलक सोळा सोळा. सामना संपायला काही शेवटची मिनिटं. हा तो विनायक दिवलांग संघाचा खेळाडू खऱ्या अर्थाने आपल्या दोन चढाईंमध्ये सलग दोन गुण मिळवणारा. आता मात्र काय मनामध्ये असणार? शांत चढावी. जर कबड्डीच्या माध्यमातून जर पाहिलं, जीवनाच्या प्रत्येक धक्क्याने हे शिकवले आहे, रस्ता कसाही असो, खेळ कसाही असो, विश्वास फक्त स्वतःच्या पायांवर ठेवायला पाहिजे.
रोमहर्षक सामना, कोण जिंकणार कोण हारणार? या चढाईमध्ये गुण मारणं अनिवार्य. बोनस गुण ऑफ. काय डावपेच असणार जय धुमाल चढाईसाठी? शेवटपर्यंत लढावं लागेल. आता मात्र यशस्वी चढाई. नाम मात्र एक गुण. शेवटची उलटी गिनती चालू होती. शेवटचे काही क्षण असताना खऱ्या अर्थाने ते आनंदाचे क्षण होते, परंतु आनंदाचे क्षण दिवलांग संघाकडे आले. चला श्रीराम तमारपाडा प्रतिज्ञा बांधण. सामना संपत आलेला शेवटचा मिनिट आहे, लगेच मैदानाकडे यायचा आहे. सामना संपायला शेवटचा मिनिट. या चढाईमध्ये गुण. प्रत्येक सामना, प्रत्येक चढाई रोमहर्षक, प्रत्येकाच्या हृदयाचा ठोका चुकणारा आशय. जर पाहिलं तर मगाची जय हा एका गुणाचा दावेदार होता, तर आता मात्र पाच पाच चढाया खेळल्या जाणार का की फिनिश गेम काय प्लॅनिंग असणार? जर आतापर्यंत पाहिलं तर जयच्या मनामध्ये पाच पाच चढाया असू शकतात. जर ठरवलं तर बरंच काय. वा वा काय चढाई, घडवलं तर बरंच काय. हा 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 हा. आजच्या दिवसातला दुसरा समसमा.